आमच्या भावाने मागितलं असतं तर सर्व देऊन टाकलं असतं, सुप्रिया सुळे गरजल्या, हातातल्या बांगड्याही दाखवल्या. अनेक जण भाषणं लिहून येतात, पण मी भाषण लिहून घेत नाही. दुसऱ्याने लिहिलेली भाषणं मी वाचत नाही. मी जे बोलते ते मनातलं बोलते, असं शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ खासदार सुप्रिया सुळे यांची आटपाडी सभा घेतली. खानापूर, आटपाडी, विसापूर हे भाग मिळून बनलेल्या 4 नंबरच्या आकड्याचा योगायोग देखील सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय. खानापूर 4, आटपाडी 4, विसापूर 4 आणि वैभव पाटील यांचा नंबरही 4, त्यामुळे विजय निश्चित आहे असं विधान सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. पुढच्या 5 वर्षात महागाई वाढवणार नाही हा शब्द विरोधकांनी द्यावा, हा शब्द उद्धव ठाकरेंनी मात्र दिला आहे, असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. राज्यात मी सर्वात लाडकी बहीण आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर मात्र मी लाडकी नव्हते. आमच्या भावाने मागितलं असतं तर असेल नसेल तेवढं मी हसत हसत दिलं असतं. माझ्यावर लाडक्या बहिणीवरून टीका होते की या सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्या, त्यामुळे त्यांना लाडक्या बहिणी योजनेचं काही वाटणार नाही. हो, माझा जन्म तोंडात सोन्याचा चमचा घेऊन झाला आहे, यात माझी काय चूक? माझ्या हातात असलेल्या सोन्याच्या बांगड्या या शारदाबाई पवारांची आठवण आहेत. या बांगड्या माझ्या कुटुंबाच्या कष्टाच्या कमाईच्या आहेत. त्यांनी ED CBIची भीती वाटणार नाही असा हल्लाबोल सुप्रिया सुळे यांनी केला आहे.
तर जेवढं असतं नसतं तेवढं सगळं प्रेमाने देऊन टाकलं असतं. काय लागतं त्याच्यात? मी तर रामकृष्ण हरी आहे. खाली हात आएंगे और खाली हात जाएंगे. कुठलं गठुडं घेऊन जाणार आहे मी, मला सांगा. पण 1500 रुपये दिले. मी टीका केली, म्हटलं अरे नात्याला 1500 रुपयाची किंमत. त्यांनी माझ्यावर हल्ला केला की अरे ज्यांचा जन्म सोन्याचा चमचा घेऊन झाला त्यांना काय 1500 रुपयाची किंमत करणार. मान्य आहे, हो झाला माझा जन्म सोन्याचा चमचा घेऊन, त्याच्यात माझी काय चूक? ते माझ्या आई वडील आणि आजी आजोबांचं कर्तव्य, माझं नाही. कारण का एक तुम्हाला सांगते, माझा हातात या 6 बांगड्या आहेत, या सोन्याच्या बांगड्या आहेत, या ना माझ्या आहेत ना माझ्या आईच्या आहेत. ह्या बांगड्या शारदाबाई पवारांनी आयुष्यभर हातात घातलेल्या आहेत. त्यातल्या आमच्या जेव्हा आजींच्या गोष्टी दिल्या तेव्हा शारदाबाई पवारांच्या 6 बांगड्या माझ्या आईला गेल्या. माझी आई सोन्याचं काही घालत नाही. माझ्या आईला कधी पाहिलं असेल तुम्ही लांबून, फार कमी लोक माझ्या आईला बघतात, कारण का माझी आई कुठे जात नाही आणि तिला कॅमेरा तर अजिबातच आवडत नाही. घरातले पण फोटो काढायला म्हणायला लागतं, 2 मिनिटं 2 मिनिटं, ते नको बाई तो कॅमेरा, नाही नाही एक फोटो तर काढ. तर ह्या 6 बांगड्या सोन्याच्या ह्या शारदाबाई पवारांच्या आहेत. माझ्या या बांगड्या का सोन्याचा चमचा हा माझ्या आजी आजोबांच्या शेतीच्या कष्टाच्या पैशाचा आहे, या कुणाच्या ED CBIच्या बांगड्या नाही आहेत. म्हणून मी ताकदीने भाषण करू शकते. ही ताकद येते कुठून असं मला बरेच लोक विचारतात. ही ताकद नाही हो, मी तुमच्यासारखीच एक मुलगी आहे. मला भांडायचं कसं हेही माहिती नव्हतं, कधी वेळच आली नाही. आई वडिलांना एकुलती एक, पवारांकडे सगळ्यात लहान, लग्न होऊन सासरी गेले तरी मोठी नणंद सासू ज्यांनी खरंच माझ्यावर फार प्रेम केलं, आजही करतात. त्यामुळे कधी भांडायचा वेळ आलाच नाही. त्यामुळे भांडायचं कसं हे माहितीच नव्हतं. मग असा बॉम्ब पडला तो दिवस आणि आजचा दिवस, एक दिवस भांडल्याशिवाय जातच नाही. नवरा पण घरी आल्यावर म्हणतो आता आवाज खाली, घरी आलाय, भांडायचं बाहेर, इकडे नाही. अशी परिस्थिती झालेली आहे. आणि हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे. सेनेवरही जो घात झाला, जे चिन्ह आहे ना ते चिन्ह हे बाळासाहेब ठाकरेंनंतर ते चिन्ह उद्धवजींचंच आहे, हे मला इथे येऊन तुम्हाला सगळ्यांना सांगायचं. हे सगळ्या पक्षांमध्ये जे विभाजन झालं हे अदृश्य शक्तीचं कट कारस्थान आहे. त्यांनी महाराष्ट्रावर कधी प्रेम केलं नाही. दिल्लीनी नेहमी वाईट नजरेनेच महाराष्ट्राकडे पाहिलं. काय चुकलं होतं महाराष्ट्राचं? अहो आमचे पक्ष फोडले, चिन्ह नेलं तरी ठीक आहे, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवक आणि युवतीसाठी ज्या 6 लाख नोकऱ्या मेरिटवर आपल्याला मिळाल्या होत्या त्या दुसऱ्या राज्यात गेल्या कशा? मला याचं उत्तर द्या. 2 दिवसापूर्वी आले होते तेव्हा तुम्ही जाब विचारायला पाहिजे की तुम्ही सगळ्या मोठ्या पदावर आहात, मग आमच्या आबा तो बघा काय म्हणला, 2014 2011 तुम्ही दोघी 14 हे सगळे आबाचे प्रोडक्ट आहेत. म्हणजे ह्या राज्यामध्ये सगळ्यात मोठी पारदर्शक पोलीस भरती कोणी केली असेल तर ती कैलासवासी RR पाटलांनी केली आहे. हा या राज्यात सगळ्यात मोठी पारदर्शक भरती. आणि आबा, आणि आता आमचे काय नवीन नाव आहे त्यांचं, देवाभाऊ, हे तुम्ही तुमचा बॉस आहे, कान बंद करा तुम्ही, मला पोलिसांच्या समोर त्यांच्या मंत्र्याला नावं नाही ठेवायची. पण ही गोष्ट खरी आहे की आबा गेल्यानंतर ह्या राज्यात एकही मोठी भरती झालेली नाही. मी तुम्हाला शब्द देते की तुम्ही ज्या सरकारमध्ये तुम्ही असणार आहात त्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ह्या राज्यातली सगळ्यात मोठी पारदर्शकपणे केलेली पोलीस भरती आणि सरकारी नोकऱ्यांची भरती आपण करू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.